असं 13.5 बाय 8.5चा आपला हॉल आहे.
हॉल असणार आहे.
प्लस त्यामध्ये आपण बाल्कनी सुद्धा देतोय. फेज 1, फेज 2, फेज 3 दाखवेल, तर त्यामध्ये ऑलरेडी लोकांना पंतप्रधान आवास योजना लागू झालेली आहे.
हो.
इंटरनल रोडची ओपन फेसिंग भेटते, तर ते का भेटते?
ओके.
हा जो इंटरनल रोड आहे तो आपण 9 मीटरचा सोडतो. फर्स्ट फेज आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर गॅस पाईपलाईन वगैरे लोक राहायला आलेत, जवळजवळ 1200 फॅमिलीज राहायला आलेत फेज 1मध्ये.
हो. हं, हं.
आणि हा जो आपला थर्ड फेज आहे तर त्याचंही आता आपण 2-3 महिन्यामध्ये पोझिशन देतो.
अच्छा. हं.
Loan all national bank loan आपण स्वतः करून देतो, SBI, HDFC, तुम्ही जी बँक बोलाल.
म्हणजे आपण जी बँक असणार त्या बँकेत तुम्ही लोन वगैरे करून देणार.
हो, त्यासोबत ऑलरेडी APF झालेला आहे नॅशनल बँकेचा. रेरा असल्यामुळे तुम्ही बघाल तर रेरा वगैरे आलेला आहे आपला प्रोजेक्ट.
नमस्कार, लाईव्ह विथ अंतरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पनवेलमधील प्रोजेक्ट पाहणार आहोत. तर आता मी आलेली आहे सॅम्पल फ्लॅटमध्ये. तर माझ्यासोबत यश सर आहेत, तर ते आपल्याला ना या प्रोजेक्टबद्दलची माहिती देणार आहेत. तर सर, काय सांगणार तुम्ही मला या प्रोजेक्टबद्दल?
प्रथम नमस्कार. आता तुम्ही जो बघतोय हा आपला जयमल्हार फेज 4चा सॅम्पल फ्लॅट आहे.
हो. हो.
म्हणजे फर्निश फ्लॅट तर सर्वच दाखवतात, पण आपण आधी रॉ फ्लॅट दाखवूया की ॲक्च्युअल तुम्हाला फ्लॅट कसा भेटणार आहे.
हं. बरोबर आहे.
तर हा तुम्ही फ्लॅट बघताय, हा 1 BHKचा तुमचा रॉ फ्लॅट आहे सॅम्पलमध्ये.
हं.
त्याचा जर तुम्ही हॉल बघा ना, जवळजवळ 13.5 बाय 8 फुटाचा आपण लिव्हिंग दिलेला आहे हॉल, ज्याच्यामध्ये तुम्ही TV वगैरे लावून, सोफा लावून ते तुम्हाला स्पेस वगैरे भेटेल इनफ.
ओके.
असं 13.5 बाय 8.5चा आपला हॉल आहे.
हॉल असणार आहे.
प्लस त्यामध्ये आपण बाल्कनी सुद्धा देतोय. म्हणजे ही जी बाल्कनी बघताय ही 2 फुटाची बाल्कनी आहे.
अच्छा.
तर त्यामध्ये तुम्हाला एरियाचे ऑप्शन आहेत जयमल्हार फेज 4 मध्ये.
हं.
म्हणजे तुम्हाला बाल्कनी मोठी पाहिजे असेल, म्हणजे 4-5 असं, बरोबर, म्हणजे फॅमिली सोबत आपण बाहेर गॅलरीमध्ये बसून व्ह्यू वगैरे एन्जॉय करू शकतो.
अच्छा. म्हणजे जसं आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे आपण करून घेऊ शकतो.
तर त्या हिशोबाने सुद्धा आपण कन्स्ट्रक्शन काय केलेले आहेत 1 BHKचे, ज्यामध्ये तुम्हाला जवळजवळ 4 फुटाची बाल्कनी सुद्धा अवेलेबल होते, काही 3.5 फुटाचे आहेत.
ओके.
ते सर्व तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे.
हं. अच्छा. हं.
आता मॅडम मी तुम्हाला किचन दाखवतो.
हो, चल.
किचन तुम्ही बघाल ना, जवळजवळ किचनला सुद्धा आपण काही छज्जा आणि बाल्कनी सुद्धा देतो. तर किचन आपल्याकडे काही सिंगल प्लॅटफॉर्म आहेत, काही एल टाईपमध्ये देतो, काहींना गॅलरी आहे, जे तुमच्या म्हणजे चॉईसवर डिपेंड आहे.
हं. हं.
आता किचनची साईज बघाल तर जवळजवळ 8.5 बाय आपण 7.5चं किचन देतो आत्ताच्या टायमाला, म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला फ्रीज किंवा वॉशिंग मशीन ठेवायला स्पेस वगैरे आपण देतो अवेलेबल करून.
अच्छा.
आणि तेच किचनच्या जर अपोजिट बघाल तर कॉमन टॉयलेट वॉशरूम येतो तुमचं, तर ते सुद्धा आपण प्रशस्त मोठं दिलेलं आहे.
हं.
ॲज म्हणजे आपण सर्व प्रोजेक्टमध्ये आपण मास्टर बेडरूम देतो.
हो.
जे सर्व 1 BHK आहेत ते मास्टर बेडरूम आहे. आणि आता जो आपण बघतोय हा मास्टर बेडरूम आहे, म्हणजे लिव्हिंग आहे, प्लस तुम्हाला 1 BHK ला बाल्कनी आहे मास्टर बेडरूमला.
हं. ओके. म्हणजे 1 BHK ला पण बाल्कनी मिळेल, म्हणजे हॉलला पण असणार आणि आपल्या बाल्कनीला पण असणार.
हो, 1 BHK ला हॉलला आणि बरोबर राईट, बाल्कनी आपल्याला master bedroom plus balcony देतो आपण आत्ताच्या टायमाला.
अच्छा. अच्छा.
हे तुम्ही बघाल एक कॉमन टॉयलेट वॉशरूम आहे आपल्या राईट साईडला.
हं.
तर ह्यामध्ये आपण एक वेस्टर्न असतं आणि एक इंडियन असतं मास्टर बेडरूम मध्ये.
इंडियन असणार.
तुम्ही बेडरूमची साईज बघाल जवळजवळ 10 फूट बाय 12.5 असा आपला बेडरूमची साईज आहे आताच्या टायमाला.
ओके.
म्हणजे किंग साईड बेड टाकून तुम्ही इनफ फर्निचर वगैरे आतमध्ये करू शकता.
आणि हा पूर्ण एरिया कितीचा असणार आहे?
हा जो एरिया आहे 1 BHK, आपल्याकडे जवळजवळ 600 पासून 1 BHKचे एरिया चालू होतात. तर त्यामध्ये आपल्याकडे जवळजवळ 4 ते 5 एरियाचे ऑप्शन अवेलेबल आहेत.
ओके.
त्यामध्ये सगळ्यात मोठा जो 1 BHKचा एरिया आहे तो जवळजवळ 640चा एरिया आहे 1 BHKचा सगळ्यात मोठा. आणि 2 BHK बघाल तर 2 BHK मध्ये सुद्धा एक 750 पासून 2 BHK चालू होतात. 750 पासून ते 880 पर्यंत 2 BHK available आहेत आपल्याकडे.
तर आपल्याकडे 1 BHK जो असणार आहे त्याची स्टार्टिंग प्राइस किती असणार आहे आणि एरिया किती असणार आहे?
बरोबर. आता 1 BHK जे आहे ते आपल्याला स्टार्टिंग प्राइस एक 28 लॅक्स पासून स्टार्टिंग होते आपल्याकडे. 28 पासून 35 लॅक्स पर्यंत आहे. जो 28 पासून एरिया स्टार्ट होतो तो जवळजवळ 563, 565 असा एरिया स्टार्ट होतो.
अच्छा, असणार आहे.
आणि 2 BHKचा बघाल तर एक 750 पासून ते 880 पर्यंत 2 BHKचे एरिया ऑप्शन अवेलेबल आहे. प्राइस जी आहे 2 BHK 38 lakhs पासून स्टार्टिंग आहे. 38 lakhs to 45, 46 lakhs पर्यंत मॅक्झिमम 2 BHK जाते. जसं मी तुम्हाला मॅडम बोललो, रॉ फ्लॅटमध्ये एक तुम्हाला आयडिया देतो, म्हणजे सोफा वगैरे, बेड वगैरे ठेवून तुम्हाला किती जागा येईल.
हो.
तर हे एक ओव्हरऑल लुक तुम्ही बघून घ्या. म्हणजे ह्या साईडला सोफा ठेवून सुद्धा इथे तुम्ही डायनिंगचा एक स्पेस लावू शकता.
हा, इथे लावू शकतो.
डायनिंग प्लस ह्या साईडला टीव्ही येईल. म्हणजे जरी घरी माणसं आली खेळण्यासाठी, लहान मुलं वगैरे आली तरी इनफ स्पेस आहे आपल्या हॉलमध्ये.
बरोबर आहे.
ह्या साईडला किचन वगैरे तर ओव्हरऑल सेमच आहे. आतमध्ये तुम्ही आलात ना बघाल तर एक आपण बेड ठेवलेला आहे. बेड सोडून त्या साईडला सुद्धा स्पेस आहे. म्हणजे तुम्हाला कपाट वगैरे किंवा वॉर्डरोब वगैरे बनवायचं असेल तर हे सुद्धा तुम्ही करू शकता. वरती सुद्धा स्पेस वगैरे इनफ. आपण जे सिलिंगची हाईट बघाल ना, ती जवळजवळ 11 फूट आपण हाईट ठेवलेली आहे आत्ताच्या टायमाला. त्यामुळे तुम्हाला फर्निचर वगैरे करायचं असेल तर फर्निश सुद्धा करू शकता फ्लॅट.
इथे बेड ठेवलेला आहे. बेड ठेवल्यामुळे ना आपल्याला समजतंय की आजूबाजूला केवढी जागा आहे. बघा त्या साईडला पण तुम्ही छोटंसं टेबल ठेवू शकता आणि इथे येण्या जाण्यासाठी पण इथे बघा मस्त जागा आहे एकदम. आणि इथे पुढे आल्यानंतर इथे बघा, इथे आपल्याला प्लॅटफॉर्म दिलेला आहे. किचन प्लॅटफॉर्म पण मस्त बऱ्यापैकी खूप मोठं आहे, एकदम मोठंच्या मोठं आहे. म्हणजे इकडची तुम्हाला अर्धी जागा वापरता येईल. म्हणजे काही ठिकाणी 2 प्लॅटफॉर्म असतात पण ते छोटे असतात. ह्या साईडला पण दिलेलं असतं, ह्या साईडला पण. इथे एकदम मोठंच्या मोठं दिल्यामुळे इथे तुम्ही गॅस आणि त्यानंतर तुमची इथली जागा तुम्हाला वापरता येईल. त्यानंतर एका साईडला तुम्ही फ्रीज ठेवू शकता किंवा इथे तुम्हाला जर काही फर्निचर करायचं असेल तर ते पण तुम्ही इथे करू शकता. म्हणजे भरपूर जागा तुम्हाला इथे यूज करता येईल. त्यानंतर इथे आपण हा लिव्हिंग एरिया पाहूया. खूप मस्त आहे बघा. इथे सोफा ठेवलेला आहे. सोफा ठेवल्यामुळे एक आयडिया येते आपल्याला की केवढी जागा आहे. तर इथे पण बघू शकता. आणि इथे तुम्हाला जर डायनिंग टेबल वगैरे ठेवायचं असेल तर एका साईडला तुम्ही ठेवू शकता. TV unit इथे लावू शकता. पण आपल्या या प्रोजेक्टपासून काय काय जवळ आहे?
आपलं जे ओल्ड पनवेलचं डीमार्ट आहे ते तुम्हाला एक 2 किलोमीटरवरती बघायला भेटतं. म्हणजे एक ड्राईव्ह डिस्टन्स बघाल तर एक 4-5 मिनिटामध्ये तुम्ही डीमार्टमध्ये एंटर करताय.
अच्छा.
आणि दुसरा प्रश्न, जसं तुम्ही बोलत स्कूल, कॉलेज, युनिव्हर्सिटी, आत्ताच्या टायमाला ते डेली नीड्स आहेत.
हो.
तर स्कूल कॉलेज बघाल तर प्रोजेक्टच्या जस्ट अपोजिट साईडला एक 700-800 मीटरवर छत्रपती शिवाजी महाराजांची युनिव्हर्सिटी आहे, जे की वॉकिंग डिस्टन्सवर आहे.
ओके.
तुम्हाला एक 6-7 मिनिटावर चालत तुम्ही जाऊ शकता युनिव्हर्सिटीमध्ये.
म्हणजे इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम दोन्ही पण आहे का तिथे?
बरोबर. ती युनिव्हर्सिटी आहे, प्लस त्यांचंही मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल आहे महाराजांचं, त्यांच्याच बाजूला तुम्ही जस्ट बघाल तर सेंट वेलफेअरची CBSE pattern school आहे, तर ती सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे.
अच्छा. ओके.
म्हणजे तुम्ही बोलाल सेमी इंग्लिश किंवा मराठी माध्यमाची स्कूल, ती सुद्धा अवेलेबल आहे आपल्या प्रोजेक्टपासून. आपल्या प्रोजेक्टपासून तुम्हाला डायरेक्ट कनेक्टिव्हिटी भेटते मुंबई शिवडीला जाण्यासाठी अटल सेतूमुळे. म्हणजे जो न्हावाशेवा सीलिंक चालू झाला तो आपल्या प्रोजेक्टपासून तुम्ही बघाल एक 20-25 मिनिटावरच आहे. तुम्ही मुंबईमध्ये 20-25 मिनिटात एंटर होत आहे. पनवेल स्टेशनची कनेक्टिव्हिटी बघाल तर एक तुम्ही 15 मिनिटं, मॅक्झिमम 15 मिनिटामध्ये तुम्ही आपल्या प्रोजेक्टपासून ते पनवेल स्टेशनला एंटर करता आताच्या टायमाला.
अच्छा.
आणि आता कसं आहे, जे नवीन नवीन अपकमिंग स्टेशन येत आहेत, तर तसं आपल्याला एक पनवेल टू कर्जत जी लोकल चालू होतं आपल्या प्रोजेक्टच्या जस्ट बॅक साईडने गेले, म्हणजे आपण तिथे काम का करतोय, येणाऱ्या काळामध्ये ते जे एरियाचे रेट्स जे आहेत ते एक तो पनवेल टू कर्जत.
हो.
आणि आता नुकतंच म्हणजे जे एअरपोर्टचं उद्घाटन होऊन ते आता 2-3 महिन्यामध्ये वर्किंग येते. आताचा जो 30 लाखामध्ये 1 BHK घेत आहे तो येत्या 2-3 वर्षामध्ये तुम्हाला चांगले अप्रिसिएशन देतो.
आणि सर मला अजून एक विचारायचं होतं की पंतप्रधान आवास योजना आहे का आपल्या प्रोजेक्टमध्ये?
बरोबर. पुढे म्हणजे माझा फेज 1, फेज 2, फेज 3 दाखवेल, तर त्यामध्ये ऑलरेडी लोकांना पंतप्रधान आवास योजना लागू झालेली आहे.
हो.
आता सॅम्पल फ्लॅट तर बघितला आपण, ॲक्च्युअल जे काम चालू आहे ते तुम्हाला मी दाखवून देतो साईटवर, म्हणजे तुम्हालाही आयडिया येईल प्रोजेक्ट कसा बनणार आहे, प्रोजेक्टच्या आजूबाजूला कनेक्टिव्हिटी किंवा मार्केट किंवा आजूबाजूला किती आपल्या टाउनशिप आहेत, म्हणजे लोकवस्ती आहे की नाही, की म्हणजे एरिया ऑलरेडी भरलेला आहे, लोक राहत आहेत, त्यामुळे जे एन्व्हायरमेंट आहे ते अतिशय म्हणजे उत्तम आहे राहण्याच्या दृष्टीने.
हो. बरोबर आहे. अच्छा.
जे शेअरिंग लागल्या त्या पनवेल स्टेशनसाठी आहेत. समोर बघाल तर मेन हायवे आहे आणि NMTचा बस स्टॉप आहे आणि बाजूलाच तुम्ही बघाल मेन एंट्रन्सलाच मार्केट, आपले जे डेली नीड्स आहेत त्या अवेलेबल आहेत. प्रोजेक्टपासून आपल्या एक 2 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर अवेलेबल आहेत हे सर्व गोष्टी. हे बघा मॅडम, ही आपली ॲक्च्युअल साईट. आता आपण सॅम्पल फ्लॅट बघितलात, ही ॲक्च्युअल साईट आपली जयमाला फेज 4.
हो.
आता जस्ट तुम्ही बघाल तर प्लेन कंप्लीट झाले. लास्ट टाइम तुम्ही आला होता तेव्हा म्हणजे प्लेनचं काम चालू होतं.
चालूच होतं, म्हणजे काहीच झालंच नव्हतं, जस्ट काम सुरू होतं.
हो, बरोबर.
बरोबर आहे.
आता प्लेन कंप्लीट होऊन पिलरचं सुद्धा काम चालू आलेलं आहे.
हो.
म्हणजे आपण जवळजवळ 4 कॉन्ट्रॅक्टर लावलेले आहेत चारही सोसायटीला.
आणि ते लोन आपल्याला कसं असणार आहे sir?
Loan all national bank loan आपण स्वतः करून देतो, SBI, HDFC, तुम्ही जी बँक बोलाल.
म्हणजे आपण जी बँक असणार त्या बँकेत तुम्ही लोन वगैरे करून देणार.
हो, त्यासोबत ऑलरेडी APF झालेला आहे नॅशनल बँकेचा. रेरा असल्यामुळे तुम्ही बघाल तर रेरा वगैरे आलेला आहे आपला प्रोजेक्टचा, त्यामुळे लोनचे काही म्हणजे इश्यू येत नाही आपल्यामुळे.
ओके. आणि अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये आपण बुकिंग करू शकतो ना?
हां, अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये तुम्ही बघाल तर बुकिंग करून आपण लोन सँक्शन होऊन रजिस्ट्रेशन सुद्धा करून देतो फ्लॅटच्या अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये.
अच्छा. ओके.
तेच आपण जर गावठाण किंवा ग्रामपंचायत प्रॉपर्टीमध्ये गेलं तर ते तुमचं रजिस्ट्रेशन नाही होत. इथे प्लस पॉईंट काय आहे की जेव्हा प्लिंथ लेवललाच तुमचं रजिस्ट्रेशन करून तुम्हाला फ्लॅट नावावर रजिस्टर करून भेटतं.
हो, बरोबर आहे.
अंडर कन्स्ट्रक्शनचा तुम्हाला बेनिफिट काय आहे की जेवढं माझं आता काम झालेलं आहे, एक पकडून चला 30-35% काम झालं, तर बँक मला तुमचं पूर्ण लोन अमाऊंट मला नाही देणार, तुमची जी टोटल लोन अमाऊंट असणार त्यामधली मला 35% लोडिंग देणार, जेवढं माझं काम होत जाणार.
अच्छा. म्हणजे जसं जसं काम होणार तसं तसं अमाऊंट.
हो, तेवढं तशी तशी आम्हाला फंडिंग येणार. तर त्यावरती तुमचा EMI जो तुम्हाला एक कमीत कमी 5,000 6,000 असं तुम्हाला वाढत जातो जसं जसं माझं.
हळूहळू वाढत जाणार, म्हणजे जसं जसं म्हणजे काम होत जाणार तसं तसं आपलं EMI वाढत जाणार.
बरोबर बरोबर. हो, बरोबर. आता मॅडम आपला जो थर्ड फेज आहे ना त्याच्यामध्ये आपण जाऊया, जेणेकरून तुम्हाला आहे ना वरतून पूर्ण प्रोजेक्टचा ओव्हरऑल म्हणजे काय चालू काम चालू आहे आपलं, म्हणजे कुठली बिल्डिंग कुठे बनते ते आपल्याला वरतून पूर्ण आयडिया येऊन जाईल.
व्ह्यू पाहता येईल.
हा आपला फर्स्ट फेज आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर गॅस पाईपलाईन वगैरे लोक राहायला आलेत, जवळजवळ 1200 फॅमिलीज राहायला आलेत फेज 1 मध्ये.
हो.
आणि हा जो आपला थर्ड फेज आहे तर त्याचाही आता आपण 2-3 महिन्यामध्ये पोझिशन देतोय. त्यामुळे इथे सुद्धा जवळजवळ 250-300 फॅमिलीज राहायला येते येत्या डिसेंबर एंडिंगला.
डिसेंबर एंडिंगला का?
बरोबर बरोबर.
सर, या फेजमध्ये काही फ्लॅट शिल्लक आहेत का?
ह्या फेजमध्ये तरी आपल्याकडे सगळे सोल्ड आउट आहेत, म्हणजे रिसेलमध्ये सुद्धा आपल्याकडे फ्लॅट नाही आहेत. पण प्लस पॉईंट काय आहे की ह्यापेक्षा तुम्हाला चांगलं प्रशस्त एरिया आपला फेज 4 मध्ये आपण काढलेले आहेत, त्यामुळे तिकडे तुम्हाला ऑप्शन चांगले आहेत, बजेटमध्ये कमीमध्ये बसतोय. हा फ्लॅट घ्यायला गेला तर ऑब्व्हियसली रेडीवाल्याचा रेट थोडा जास्त जातो.
हो, जास्त असतो, म्हणजे ते अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे आपल्याला रेट पण कमी मिळेल.
बरोबर बरोबर. अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये आपल्याला एक बेनिफिट भेटतो की आपल्याला चॉईस फ्लॅट भेटतो.
हो. हो.
आपलं जसं महाराष्ट्रीयन लोक आपण जास्त करून वास्तुशास्त्रावर म्हणजे घर घेताना खूप या गोष्टी बघतो.
वास्तुशास्त्र बघतो.
तर कसं आहे, प्रोजेक्ट आपलं आपण स्वतः महाराष्ट्रीयन आहोत, त्यामुळे आपला 90 to 95% project जो आहे तो वास्तुशास्त्रानुसार घेतलाय. तर त्यामुळे चॉईस तुम्हाला भेटते. म्हणजे तुम्ही बोला टॉप फ्लोअर किंवा फोर्थ फिफ्थ फ्लोअर, तर जसं ज्यांचा कसं बरोबर, हो, ज्यांचा जो कन्सर्न असेल बाबा फर्स्ट फ्लोअर पाहिजे असेल तर त्यांना फर्स्ट फ्लोअर वगैरे आपण अवेलेबिलिटी करून देतो चॉईसनुसार.
म्हणजे आपल्याला ज्या फ्लोअरला पाहिजे त्या फ्लोअरला आपल्याला मिळून जात.
जे लेक तुम्हाला दिसतंय तर ते सर्व आपण 2 BHK facing काढतो त्या साईडला, म्हणजे ओपन फेसिंग.
हो. कधी कधी काय होतं की आपण व्ह्यू साठी फ्लॅट घेतो आणि समोरच अजून एक बिल्डिंग तयार होते, तर तसं काही होणार नाही ना?
नाही, तसं इथे नाही होणार, कारण तुम्ही बघा ना हे नॅचरल लेक, त्या साईडला सुद्धा प्रोजेक्ट येत आहेत, त्यांनाही ओपन फेसिंग राहणार लेक व्ह्यूची. पार्किंग वगैरे सुद्धा दिलेली आहे, कव्हर पार्किंग, ओपन पार्किंग.
हो.
तसंच सेम आपण मागचा जो सेकंड फेज आहे त्यामध्ये सुद्धा देतो आणि थर्ड फेजमध्ये सुद्धा आपण पार्किंग देतोय. कव्हर पार्किंग आहे, ओपन पार्किंग आहे. तर तिथे सुद्धा आपण तुम्ही बघाल ना तर जवळजवळ सर्वांनाच कव्हर पार्किंग आणि ओपन पार्किंग देतोच आहे. कारण हा गोल्डन टाइम चालू आहे आता इन्व्हेस्टमेंट करण्याचा, कारण जोपर्यंत आपलं पोझिशन आहे तोपर्यंत आपल्याला पनवेल कर्जतची लोकलची कनेक्टिव्हिटी भेटते, जे आपल्याला डायरेक्ट CST ला जाणार आपल्या प्रोजेक्टच्या इथून. असं आहे तुम्हाला, बरोबर, म्हणजे तुम्हाला ट्रॅक चेंज नाही करायचे, जी ट्रेन कर्जतवरून सुटणार ती डायरेक्ट CST ला जाणार पनवेलवरून.
म्हणजे खूप मस्त आहे एकदम. CST ला जाणार.
बरोबर. म्हणजे हा गोल्डन टाइम काय, कारण एक इन्व्हेस्टमेंट होते आणि प्रॉपर्टीचे रेट्स त्या लोकलमुळे वाढणार.
छान आहे.
आपलं जे एअरपोर्ट आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट, ते म्हणजे वर्किंगमध्ये येत आहे, तर त्यामुळे कसं होणार, प्रॉपर्टीचे रेट फक्त आपलेच नाही, जे आजूबाजूला जे काही डेव्हलपर्स आहेत त्यांचे सुद्धा प्रॉपर्टीचे रेट वाढतात.
हो,
म्हणजे हाच म्हणजे एक गोल्डन पिरियड का आहे, कारण 28 लाखापासून 1 BHK भेटत आहेत.
बरोबर.
ऑब्व्हियसली 6 महिन्यानंतर एअरपोर्ट चालू झाल्यावर हे रेट नाही राहणार, बरोबर, ते डेव्हलप होत जाणार एरिया.
अजून वाढतील. 2 BHKचं ओपन फेसिंग दाखवलं, पण आता 1 BHK ला आहे का असं काही?
बरोबर बरोबर. आता तुम्ही इथे सुद्धा बघाल ना, म्हणजे फेज 1, फेज 2, फेज 3 हे सर्व 1 BHK आहेत.
हां,
ह्यांना का चॉईस भेटली, कारण त्यांनी अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये म्हणजे रोड फेसिंग व्ह्यू घेतलं.
अंडर कन्स्ट्रक्शन मध्येच.
तसंच आता तुम्ही सरळ बघाल ना ही जी सरळ रोड जातो हा 1 BHKचा आहे.
ओके,
त्यामध्ये 1 BHKला आपण रोड फेसिंग व्ह्यू सुद्धा दिलेले आहेत, काही ओपन व्ह्यू सुद्धा आहेत, garden view, road facing view, तर ते सगळं तुम्हाला अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये चॉईसमध्ये आपण देतोय.
घेऊ शकतो. म्हणजे फक्त 2 BHK ला नाहीये तर 1 BHK ला पण आहे.
बरोबर. हो, 1 BHKला सुद्धा आपण ओपन फेसिंग ठेवले. जवळजवळ 9 मीटर इंटरनल रोड आहे, जे तुम्ही आता बघितलं सोसायटीच्या दोन, तर मध्ये ओपन फेसिंग आहे 1 BHK.
हो
समोर आपली एक जयमल्हारची सिंगल बिल्डिंग दिसते, ते सर्व सुद्धा 1 BHK, त्यांना सुद्धा ही इंटरनल रोडची ओपन फेसिंग भेटते.
हो,
तर ते का भेटते, हा जो इंटरनल रोड आहे तो आपण 9 मीटरचा सोडतोय, म्हणजे दोन्ही साईडला पार्किंग लावून मधून ॲम्ब्युलन्स किंवा फायर ब्रिगेड हे सर्व म्हणजे कार्यरत राहतील, प्रत्येक बिल्डिंगपर्यंत राहतील.
ओके. हम्म हम्म हम्म
त्यामुळे हे आपण 9 मीटरचे ओपन स्पेसिंग एवढं मोठे रोड ठेवलेले आहेत. म्हणजे ऑलरेडी असंही नाही की फर्स्ट प्रोजेक्ट आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता, म्हणजे phase 1, phase 2, phase 3 हे आपल्याला लागूनच आहेत.
हो.
तर त्यामुळे आयडिया येते की आपलं कन्स्ट्रक्शन कसं असणार आहे, लोकॅलिटी काय आहे, म्हणजे नियर बाय आपले फ्लॅट्स कसे असणार, व्ह्यू वगैरे ते तुम्हाला बघायला भेटतात.
कशा प्रकारे असणार आहे. बरोबर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पनवेलमधील प्रोजेक्ट दाखवलेला आहे. तर या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल करा. हे प्रोजेक्ट तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.